क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचे औचित्य साधत धुळ्यातील पांडुरंग बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं स्वच्छता दूत महिलांचा यथोचित सत्कार करून सन्मान करण्यात आला आहे. या आयोजित कार्यक्रमात या महिलांना सॅनिटरी पॅड, साडी व मास्कचे वाटप देखील करण्यात आला आहे. सदर या कार्यक्रमाचे आयोजन पांडुरंग बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती पूजा कडसे यांच्या वतीनं करण्यात आला होता. स्वच्छता कर्मचारी शहरातील स्वच्छता करून नागरिकांच्या आरोग्याला हातभार लावत आहे. असे असताना विविध क्षेत्रातील महिलांचा सत्कार केला जातो, मात्र शहराच्या स्वच्छतेसाठी झटणाऱ्या स्वच्छता कर्मचाऱ्यांचा सन्मान कोणी करीत नाही. या महिलांना सन्मानाची वागणूक दिली गेली पाहिजे. त्यांच्या निस्वार्थ कार्याची दखल घेऊन त्यांचा गुणगौरव केला पाहिजे, अशी प्रतिक्रिया देत सामाजिक कार्यकर्त्या पूजा कडसे यांच्या वतीनं या महिलांना सन्मानपूर्वक वागणूक देऊन त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला आहे.
ह्या स्वच्छता दूत म्हणून ज्या महिलांचा आम्ही सन्मान केलेला आहे, त्यांचं स समाजामध्ये प्रत्येक स्तरावरती, म्हणजे ते राजकीय असो किंवा सामाजिक असो, प्रत्येक स्तरातल्या लोकांपर्यंत एक त्यांचं हे पोचलं पाहिजे बा, त्यांचं जे निरपेक्ष कार्य आहे ते पोचलं पाहिजे, असा आमचा एक त्याच्यामागे मानस होता. आणि पुढे भविष्यामध्ये त्यांना सरकारकडून जे मिळेल ते, जसं आपण गरीब महिलांसाठी, विधवा महिलांसाठी पगार सुरू केलेला आहे, तशा पद्धतीचं जे सहकार्य त्यांना सरकारकडून मिळू शकेल त्याच्यासाठी आम्ही सरकारकडे त्यांना सरकारकडनं मदत मिळावी याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील असणार आहोत.
ह्या ज्या महिला भगिनी आहेत हे एक प्रकारे समाजसेवाच करतात, पण आपण त्यांच्याकडे ते अँगलने कधी बघत नाही. पण जर आपण थोडा अभ्यास केला की आपल्यासारख्या सामान्य नागरिकाने जे परिसरामध्ये पाण्याच्या बाटल्या, काचेच्या बाटल्या जे आपण फेकतो त्याचं ते जमा करून त्यांचा तो आयुष्य जगतात, त्याच्यामुळे ते एक स्वच्छता दूत आहेत. तर ते समाजाने पण त्यांच्याकडे एक चांगल्या आदराने बघावं, त्यांना रिस्पेक्टेबल वागणूक द्यावी, या उद्देशाने आम्ही आजच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं.
सुंदर शहर व स्वच्छ शहर करणाऱ्या महिलांच्या कार्याची दखल घेऊन आजच्या या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान यावेळी कचरा संकलित करणाऱ्यांवर आधारित लघुपटाचा देखील शुभारंभ करण्यात आला. सदरील या कार्यक्रमाला महिला पोलीस अधिकारी तसेच विविध क्षेत्रातील प्रमुख मान्यवर, प्रतिष्ठित नागरिक व महिला सफाई कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
धुळे महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या वतीने धुळे औद्योगिक वसाहतीत प्रशासनाचे काम सुलभ व्हावे म्हणून आमदार फारुख शाह यांच्या प्रयत्नाने प्रशासकीय इमारत बांधणे या कामासाठी दहा कोटी बारा लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. या कामाचा शुभारंभ आज आमदार फारुख शाह यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. या औद्योगिक वसाहतीत उद्योजकांच्या वेगवेगळ्या समस्यांसाठी त्यांना नाशिक व जळगाव येथे जावे लागत होते. ही समस्या धुळे जिल्ह्यातील उद्योजकांनी आमदार फारुख शाह यांच्याकडे मांडली. त्यांच्या या निवेदनाचा विचार करता आमदार फारुख शाह यांनी उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याकडे मागणी केली व यांच्यासाठी दोन वर्ष पाठपुरवठा केला असता या मागणीचा विचार करता उद्योगमंत्र्यांनी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या वतीने धुळे औद्योगिक वसाहतीत प्रशासकीय इमारतीसाठी दहा कोटी बारा लाख रुपये मंजूर केले आहेत. या इमारतीमुळे धुळे जिल्ह्यातील उद्योजकांना मोठ्या प्रमाणे प्रशासकीय कामासाठी सोयीचे होईल. या भव्य इमारतीमुळे उद्योजकांचे व प्रशासनातील अधिकाऱ्यांचे काम सुलभ होणार असून आता उद्योजकांना जळगाव, नाशिक, मुंबई येथे न जाता धुळे येथेच आपले काम मांडावे लागतील. यामुळे उद्योजकांना होणारा त्रास वाचणार आहे, अशी प्रतिक्रियाही आमदार फारुख शाह यांनी दिली आहे. यापूर्वी आमदार फारुख शाह यांच्या प्रयत्नाने धुळे औद्योगिक वसाहतीसाठी सुसज्ज अग्निशमन केंद्र उभारण्याचे काम प्रगतीपथावर असून औद्योगिक वसाहतीचा पाण्याचा प्रश्न देखील सदोतीस कोटी रुपयांची हरण्यामाळ पाणीपुरवठा योजना मंजूर करून निकाली काढला आहे. तरी येत्या पंधरा दिवसात एका भल्या मोठ्या प्रशासकीय इमारतीचे उद्घाटन करण्यात येणार असून यामुळे एकाच छताखाली सर्व शासकीय कार्यालय असणार असल्याची माहिती आमदार फारुख शाह यांनी दिली आहे.
धुळे एम I D C येथे प्रादेशिक कार्यालयाचा उद्घाटन माझ्या हस्ते करण्यात आलेलं आहे. आपण बघतच असाल की मी आमदार झाल्यानंतर सुरुवातीपासून धुळे शहराचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी प्रयत्न करतो आहे. शहरातील प्रमुख रस्ते काँक्रिटीकरण केले, रुंदीकरण केले, गटारी उभ्या केल्या आणि शहरात सर्वात जास्त इमारती मंजूर करून आणल्या. त्यात एक प्रादेशिक कार्यालय आहे, त्याच्या उद्घाटन आम्ही येत्या पंधरा दिवसात करणारच आहोत. त्या इमारतीमध्ये सर्व ऑफिसेस एका छताखाली आणण्याचा आमचा मानस आहे.
आणि ह्या एम I D सीत माझा स्वतःचा एक युनिट आहे आणि माझे जे बंधू आहे त्यांचे पण तीन युनिट इथे एम I D सीत आहे. आणि एम I D सीचे जे उद्योजक आहे, जे उत्पादक आहे, त्यांची काय काय समस्या आहे त्याची मला पूर्णपणे जाणीव होती. आणि धुळेकर नागरिकांना रोजगार उपलब्ध व्हावा म्हणून एम I D सीचा बळकटीकरण व्हावा यासाठी मी अनेक वर्षापासून प्रयत्न करतो आहे की धुळे एम I D सीसाठी जे डॅम डॅम आहे त्याच्या पाणी आम्हाला कमी पडत आहे, म्हणून आम्ही हरणामाळपासून एम I D सीपर्यंत पाणी आणण्याचा हा प्रस्ताव सादर केलेला होता. त्याला पण मंजुरी मिळालेली आहे आणि त्याचा टेंडर पुढच्या आठवड्यात आम्ही काढणार आहोत. त्याच धर्तीवर इथले जे आर ओ आहे त्यांनी माझ्याकडे विनंती केली होती की आमच्यावर जळगावचा पण भार आहे आणि आम्हाला स्वतःचा एक आर ओ कार्यालय नाही, म्हणून ते रेस्ट हाऊसमध्ये त्यांचा कामकाज सुरू होता. मी उदय सामंत साहेबांना विनंती करून त्यासाठी पण बारा कोटी रुपये एक रिजनल ऑफिससाठी मंजूर करून दिलेले आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. राज्यात शिक्षणाचा अतिशय गोंधळ झाला आहे. आज इतर प्रश्नांसोबतच शिक्षकांचेही अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. आपल्या हक्कासाठी शिक्षकांना रस्त्यावर यावे लागते हे महाराष्ट्राला न शोभणारे आहे. मराठी भाषा टिकवली नाही तर महाराष्ट्रही टिकणार नाही, म्हणून मराठी भाषा टिकवण्यासाठी सर्वांनी पुढे यावे असे मत खासदार संजय राऊत यांनी व्यक्त केले आहे. महाराष्ट्र टीचर्स असोसिएशनतर्फे मुंबई आग्रा महामार्गावरील रिद्धी सिद्धी हॉलमध्ये रविवारी शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. त्यावेळी खासदार राऊत अध्यक्षपदावरून बोलत होते. व्यासपीठावर शिवसेनेचे नेते विनायक राऊत, संपर्क प्रमुख अशोक धात्रक, आमदार आमशा पाडवी, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, टीचर्स असोसिएशनच्या संस्थापक अध्यक्षा व शिवसेनेच्या उपनेत्या शुभांगी पाटील, माजी महापौर भगवान करंकाळ, महेश मिस्त्री, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, हेमंत साळुंके, महानगर प्रमुख धीरज पाटील, डॉक्टर सुशील महाजन, हेमा हेमाळे यांसह शिवसेना ठाकरे गटाचे आदी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात संघटनेच्या माध्यमातून पाचही जिल्ह्यातील शिक्षकांना व कर्तृत्वांचा सत्कार करण्यात आला. संपूर्ण विभागातून तीनशे शिक्षकांना या कार्यक्रमात सन्मानित केले गेले. त्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र, शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला.
आज सगळ्यात जास्त प्रश्न कोणाचे असतील तर ते शिक्षकांचे.
आम्ही एक आठ दिवसापूर्वी आझाद मैदानावर माननीय उद्धव ठाकरे यांच्याबरोबर गेलो. अंगणवाडी सेविकांचा मोर्चा होता. अंगणवाडी सेविका अंगणवाडी सेविकांना गेल्या पाच महिन्यापासून पगार नाही. अंगणवाडी सेविकांना पेन्शन नाही, मानधन नाही, पाच पाच सहा सहा महिने. आणि त्यांचं बजेट किती आहे साधारण वर्षाला? अकरा किंवा पंधरा कोटी रुपये. पंचवीस कोटी रुपये ज्या सरकारला शिक्षणासाठी खर्च करण्याची ऐपत नाही, त्या सरकारनं महाराष्ट्रातल्या शिक्षण कर्मचाऱ्यावर संपूर्ण देशभरामध्ये सर्वाधिक आंदोलनं कोणाची होत असतील तर ती शिक्षकांची होत आहेत. महाराष्ट्र असेल, उत्तर प्रदेश असेल, सगळ्यात जास्त आंदोलनं, सगळ्यात जास्त सत्याग्रह, सगळ्यात जास्त उपोषणं ही शिक्षक आपल्या प्रश्नासाठी करतायत. ज्या देशात किंवा ज्या राज्यामध्ये शिक्षकाला रस्त्यावर उतरवावं लागतं, मला वाटतं त्या राज्यानं किंवा त्या देशानं आपण महाशक्ती होण्याचे स्वप्न पाहतो असं बोलणं योग्य नाही. ज्या राज्यातल्या आणि ज्या देशातला शिक्षकच समाधानी नाही तो पुढली पिढी कसा काय घडवणार?
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. धुळ्यात आई यल्लम्मा देवीच्या यात्रा उत्सव निमित्त जय्यत तयारी करण्यात आली आहे. आईच्या यात्रा उत्सव निमित्त विविध धार्मिक व सामाजिक उपक्रम राबविण्यात येत आहेत. रक्तदान हेच श्रेष्ठदान असल्याने आज मंदिर ट्रस्टच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर राबविण्यात आलं आहे. या रक्तदान शिबिरात मोठ्या प्रमाणात रक्तदात्यांनी रक्तदान करून समाज बांधिलकी जोपासली आहे. या प्रसंगी श्री आई रेणुका अर्थात यल्लम्मा मातेची महाआरती माजी आमदार राजवर्धन कदम बांडे यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी भाविक भक्त मोठ्या प्रमाणात आई यल्लम्माच्या दर्शनासाठी उपस्थित होते. तर उद्या वाजत गाजत आईची भव्य अशी मिरवणूक शहरातील आग्रा रोड परिसरातून काढण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे.
जय श्री महाकाल, जय माताजी. सालाबादप्रमाणे यंदाही यल्लम्मा यात्रा उत्सव आपण खूप जोरात साजरा करत आहोत. सालाबादप्रमाणे यंदाही आमच्या रेणुका देवी यात्रा ट्रस्टच्या तर्फे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे. त्याच्यानंतर आमचं प्रेरणा बौद्ध संस्थेतर्फे हेल्थ कॅम्प लावण्यात आलेला आहे. आज देवीची यात्रा आहे. निवद, लीन, गण यांची भक्तांचे नवस असतात ते आज पूर्ण होतात. उद्या पालखी सोहळा आहे. उद्या दुपारी दोन वाजता पालखी निघल, आग्रा रोडने मार्गस्थ होईल. ओम जय माता.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. धुळे जिल्ह्यातील साक्री डिव्हिजनसाठी आता नव्याने दामिनी पथकाची स्थापना करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या संकल्पनेनुसार अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली व उपविभागीय पोलीस अधिकारी ग्रामीण विभाग साक्री येथील साजन सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली साक्री डिव्हिजन येथील दामिनी पथकाची स्थापना करण्यात आली आहे. महाविद्यालयीन तरुणींची छेड, विविध ठिकाणी महिलांवर होणारे अत्याचार यांसह इतर छेडछाडीच्या घटनांना आळा घालण्यासाठी पथक काम करेल. तसेच शाळा, महाविद्यालये, खाजगी क्लासेस व बसस्टँड यांसह आदी ठिकाणी पथक गस्त घालणार असून यामुळे वाढत्या गुन्हेगारीला थांबवता येणार आहे. तसेच विद्यार्थी आणि महिलांशी संवाद साधून त्यांच्या अडचणी समजावून घेतल्या जाणार आहेत व त्या समस्यांचं व तक्रारींचं निराकरणही केलं जाणार आहे.
माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत ढिवरे सर, त्याचप्रमाणे ॲडिशनल एस पी माननीय अ, काळे सर यांच्या मार्गदर्शनाने आणि संकल्पना संकल्पनेनुसार अ, साक्री डिव्हिजनसाठी अ, दामिनी पथकाची स्थापना आज करण्यात आलेली आहे. दामिनी पथक हे संपूर्ण डिव्हिजनसाठी असेल. प्रामुख्याने जी काही साक्री आणि मोठी शहरं आहेत, या शहरामध्ये यांचं कार्यरत अ, कार्यक्षेत्र राहील. या दरम्यान अ, महिला आणि मुली आणि यांच्या अनुषंगाने आणि ह्या जनतेमध्ये आणि महिला मुलीमध्ये प्रामुख्याने सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी यासाठी हे दामिना पथक दामिनी पथक कार्यरत राहणार आहे. अ, दामिनी पथकामध्ये अ, एकूण हे तीन पोलीस अंमलदार, अ, ज्या महिला अंमलदार राहणार आहेत. अ, त्या अनुषंगाने संपूर्ण शाळा, कॉलेजेस, महाविद्यालय, त्याचप्रमाणे बस स्टँड, गर्दीची ठिकाणं या ठिकाणी ते अ, प्रामुख्याने गस्त करत राहतील आणि आलेल्या तक्रारींचं निरसन करत राहणार आहे. त्याच अनुषंगाने अ, महिला आणि मुलींच्या अनुषंगाने जे काही अन्याय अत्याचाराचे गुन्हे घडतात त्या गुन्ह्यांमध्ये सुद्धा तपास आणि शोध अ, त्या करणार आहेत. अ, ही संकल्पना माननीय अ, पोलीस अधीक्षक सर यांची आहे. अ, सर्व जनतेस अ, आवाहन आहे की या अनुषंगाने जर काही महिला मुलींच्या अनुषंगाने काही अ, तक्रारी असतील, काही गुन्हे असतील किंवा की इतर काही भानगडी असतील, त्यांनी कृपया अ, दामिनी पथक साक्री यांना संपर्क साधायचा आहे आणि जास्तीत जास्त अ, त्याचा सहयोग उपयोग घ्यायचा आहे.
प्रतिनिधी सचिन सोनवणे, Maza Maharashtra News, साक्री.
होऊ घातलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धुळे शहरात रविवारी शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांच्या उपस्थितीत मोटरसायकल रॅली काढण्यात आली आहे. युवा सेनेच्या पुढाकाराने काढण्यात आलेल्या रॅलीत हजारो कार्यकर्ते सामील झाले होते. हाती घेतलेला भगवा ध्वज आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाच्या जय जयकारामुळे शहर दुमदुमले होते. मनोहर चित्र मंदिराजवळील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून मोटरसायकल रॅलीचा शुभारंभ झाला. मोटारसायकल रॅलीच्या अग्रस्थानी युवा सेनेचे जिल्हाप्रमुख हरीश माळी, जिल्हा उपप्रमुख कुणाल कानकाटे, सिद्धार्थ करंकाळ, सिद्धेश नाशिककर, गणेश चौधरी, युवती सेनेच्या सोनी सोनार यांच्यासह अन्य पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.